नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वयंपाक करत असताना आपल्याने बऱ्याचशा चुका ह्या होत असतात, तर त्या चुका होऊ नये म्हणून काय आपण सावधानता बाळगायला हवी, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्याने यापुढे कुठल्याही चुका होणार नाहीत, म्हणजे तुम्ही काळजी घेऊ शकणार. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, आपण बायका या दररोज किचनमध्ये बराच वेळ आपला जात असतो, काम करत असतो आपण. तर दररोज दर जरूर तपासून पहा गॅसचा सिलेंडर गळत तर नाही ना आपला, म्हणजे त्याचा पाईप व्यवस्थित आहे की नाही. कारण दर पा सहा महिन्यामध्ये हा गॅसचा हा पाईप असतो तर तो बदलला गेला पाहिजे, कारण ह्याच पाईपमुळे स्वयंपाकघरामध्ये अनेक अपघात होतात. म्हणजे तो थोडा लीक असेल तर त्यामुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे पाईप तपासून पाहण्यासाठी बघा काय करायचं आहे, साबणाचं थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते पाणी पाईपवर टाकून पाहायचं. जर का पाईप जर तो गळत असेल तर त्यामध्ये पाण्याचे बुडबुडे येतील, त्यामुळे नेहमी ही काळजी घ्यायची. तर बघा, दुसरी गोष्ट आपण करायची आहे, जर गॅस गळत असेल तर लगेच सर्व खिडक्या दरवाजे आपण उघडे करायचे आहेत, बंद ठेवायचे नाहीत. आणि सिलेंडरचा जो खटका म्हणजे जो जे बटन असतं आपण सुरू करतो तर ते बंद करायचं आहे. आणि जर का गॅस गळती होत असेल तर स्वयंपाकघरामध्ये कोणतीही ज्वलनशील वस्तू ही उपयोगात आणू नका, म्हणजे लायटर किंवा आग आगपेटी वगैरे ती तुम्ही चालू करायची नाही, नाहीतर जास्त मोठा स्फोट होऊ शकतो आणि अपघात होऊ शकतो. तर तिसरी गोष्ट म्हणजे बघा, गॅसचं जे बर्नर असतं म्हणजे गॅसचे शेगडीचे जे तोंड असतं, आपण ज्या त्यावर पातेलं ठेवतो त्यावर कधीही कोळसा ठेवायचा नाही, त्यामुळे आग लागू शकते. आपण काय करतो, आपल्याला नैवेद्य द्यायचा असतो त्यावेळेला आपण कोळसा त्यावर ठेवून हे तापवून घेत असतो, तर ते आपण करायचं नाही, कमीत कमी ही काळजी घेऊ शकतो. त्यानंतर बघा, कधीही ताटाने आपण जळत असलेला गॅस म्हणजे गॅसचं जे बर्नर आहे ते चालू असतं आपण स्वयंपाक करताना, तर ते ताटाने कधीही झाकायचं नाही. तर बघा, काही ठिकाणी गॅसची शेगडी नसते, स्टोव वापरतात. तर बघा, जर तुम्ही स्टोव वापरत असाल तर त्याला जास्त पंप देऊ नका, नाहीतर तो पंप खराब होऊन जाईल, ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही कुकरमध्ये जर का स्वयंपाक करत असाल म्हणजे काही भाजी वगैरे किंवा खिचडी वगैरे काहीही पदार्थ तुम्ही त्यामध्ये करत असाल तर बघा, पदार्थ पाण्याशिवाय शिजवू नका. तर बघा, कुठलाही पदार्थ तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर तो पदार्थ शिट्टी लावल्याशिवाय जास्त वेळ कुकरमध्ये शिजवू नका, म्हणजे शिट्टी लावल्याशिवाय कुकरमध्ये जास्त वेळ जेवण तयार करू नका, नाहीतर तुमचा कुकर फाटू शकेल. तर बघा, दर महिन्याला आपण फ्रीज हे साफ करत असतो, तर बऱ्याचदा आपण काय करतो, फ्रीज साफ करत असताना प्लग होल्डरमधून काढत नाही, तर ती काळजी तुम्ही घ्यायची आहे. फ्रीज साफ करताना प्लग होल्डरमधून काढून घ्या. जर तुम्ही प्लग होल्डरमधून काढला नाही तर तुम्हाला शॉक लागू शकतो.
तर बघा, तुम्ही साडी नेसून जर का काम करत असाल तर पदर हा तुम्ही व्यवस्थित खोचून घ्यायचा किंवा ओढणी असेल म्हणजे ड्रेस तुम्ही घालत असाल तर ओढणी देखील तुम्ही सांभाळायची आहे. कारण जरी तुम्ही गॅसवर, शेगडीवर किंवा चुलीवर देखील स्वयंपाक करत असाल तर ते तुम्ही काळजी घ्यायची आहे. गॅसवरून आपण जड सामान ज्या वेळेला उचलत असतो म्हणजे कढई किंवा पातेलं असतं तर त्यावेळेला आपल्याला कापडाचा वापर करायचा आहे, सांडशी आपण वापरायची नाही. जर जड सामान तुम्ही उचलताना सांडशी वापरली तर ती सांडशी घसरू शकते आणि कुठलाही छोटा अपघात होऊ शकतो, म्हणजे तुम्हाला चटका लागू शकतो. त्यामुळे असं तुम्ही करायचं नाही. छोटे पातेले किंवा कढई असेल तर ते तुम्ही सांडशीने उचलू शकतात, परंतु नेहमी जड सामान उचलताना गॅसवरून ज्या वेळेला तुम्ही उचलतात तर कापडाचा वापर करायचा आहे. बघा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये चाकू, लायटर, काडीपेटी वगैरे लहान मुलांपासून हे लांब ठेवायचं आहे, कारण ह्या वस्तू आपल्या स्वयंपाकघरात असतात आणि जर का घरात लहान मुलं असले तर ते आईजवळ किंवा आजीजवळ त्यांची ही लुडबुड सुरूच असते. त्यामुळे या गोष्टींपासून त्यांना लांब ठेवायचं आहे. जर ते त्यांनी या गोष्टी हातात घेतल्या तर त्यांना इजा पोहोचू शकते. तर बघा, स्वयंपाकघरात काम करताना आपण या छोट्या छोट्या गोष्टींची सावधानता जर बाळगली तर जे काही छोटे मोठे अपघात होत असतात म्हणजे गॅसचं सिलेंडर असो किंवा काही असो तर ते होणार नाही. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.